नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा माझ्या पाठीमागे तुम्हाला एक जाहिरात दिसत असेल, एक पेपरमधली न्यूज आहे. ही न्यूज खास यासाठी आहे की ज्या जाहिरातीची वाट विद्यार्थी खूप दिवसापासून पाहत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आनंदाची यासाठी की वनरक्षक पदाची भरती केव्हा निघेल यासाठी खूप सारे विद्यार्थी खूप वर्षांपासून, एक दोन वर्षांपासून जवळजवळ वाट पाहत आहेत. काही महिन्यांपासून काही विद्यार्थी तयारी देखील करत आहेत आणि काही विद्यार्थी हे जाहिरात येण्याची वाट पाहत आहेत. म्हणजे आपल्याकडे ते नसतंय ना, जसा पावसाळा आला की त्या छत्र्या उगवायला चालू होतात, अगदी त्याप्रमाणे काही विद्यार्थी आहेत जे जाहिरात येण्याची वाट पाहत आहेत आणि जशी जाहिरात आली की मग ते त्यांची तयारी करायला सुरुवात करणार आहेत. ठीक आहे, काय हरकत नाही, त्या विद्यार्थ्यांनी देखील आता तयारी करायला हरकत नाही. बघा बातमी काय आहे, वेळापत्रक लवकरच. नागपूर विभागात सर्वाधिक अठराशे बावन्न तर नाशिकमध्ये सातशे सत्याऐंशी पदे आहेत. राज्यात बारा हजार नऊशे एक्क्याण्णव, किती बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनरक्षकांची ही मेगा भरती असणार आहे. याशिवाय त्यांनी काय सांगितले आता बातमीमध्ये बघा, वन विभागाद्वारे वनरक्षक पदांसाठी लवकरच मेगा भरती केली जाणार असून त्यात तब्बल बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागा भरल्या जाणार आहेत. त्यात नागपूर विभागात सर्वाधिक अठराशे बावन्न आहेत. इथं मी तुम्हाला नंतर ते सांगेल की कोणत्या विभागाला किती जागा दिलेल्या आहेत. भरतीचे वेळापत्रक लवकरच जाहीर होण्याची अपेक्षा असून परीक्षार्थींनी त्यासाठी कसून सरावही सुरू केला आहे. मला जरा या वाक्यावर थोडी शंका आहे, है ना, परीक्षार्थींनी कसून सराव सुरू केलेला आहे या वाक्यावर थोडी शंका आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही, देर आहे दुरुस्त आहे. आता तुम्ही काय करायला पाहिजे, लवकरच तुम्ही तयारीला सुरुवात करायला पाहिजे, कसल्याही क्षणाचा विलंब न लावता, कारण की भरती केव्हाही तुमची अनाऊन्स होऊ शकते, जाहिरात केव्हाही तुमची येऊ शकते. आता इथे नीट लक्षात घ्या, वनरक्षकांच्या विभाग न्याय त्यांनी जागा दिलेल्या आहेत. नाशिकमध्ये आहेत आठशे सत्याऐंशी, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत पंधराशे पस्तीस, नागपूरमध्ये सर्वाधिक आहेत अठराशे बावन्न, चंद्रपूरमध्ये आहेत आठशे पंचेचाळीस, गडचिरोलीमध्ये आहेत चौदाशे तेवीस, अमरावतीमध्ये अकराशे अठ्ठ्याऐंशी, यवतमाळमध्ये आहेत सहाशे पासष्ट जागा, पुण्यामध्ये आहेत आठशे अकरा, कोल्हापूरमध्ये आहेत बाराशे शहाऐंशी, धुळ्यामध्ये आहेत नऊशे एकतीस, ठाण्यामध्ये पंधराशे अडुसष्ट अशा एकूण वनरक्षकांच्या जागा असणार आहेत बारा हजार नऊशे एक्क्याण्णव. म्हणजे ही खूप मोठी भरती असणार आहे. या अगोदरची सर्वात मोठी भरती झाली होती तलाठी भरती, त्यानंतर मला वाटतं हीच एक भरती आहे जी सगळ्यात मोठी असणार आहे.
अर्ज ऑनलाईन भरावा लागणार आहे तुम्हाला आणि संकेतस्थळास तुम्हाला भेट देण्याची सूचना आहे. म्हणजे अजून जाहिरात आलेली नाहीये, पण असं तुम्ही समजू शकता की आता जाहिरात लवकरच येणार आहे आणि असंच समजून तुम्हाला तुमचा अभ्यास सुरू करायचा आहे, तुमची तयारी सुरू करायची आहे. कारण की काय आहे, इथे एक लेखी परीक्षा देखील असते आणि इथे एक मैदानी चाचणी देखील असते. म्हणजे एकाच वेळेस तुम्हाला लेखी आणि मैदानी अशा दोनही परीक्षांची तयारी करायची आहे. आता आपण थोडं जरा वनरक्षक परीक्षेबद्दल थोडी जास्त माहिती घेऊया आपण. काय असते बघा, आता इथं बघा शैक्षणिक पात्रता काय असणार आहे वनरक्षकची. उमेदवाराने उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा बारावी ही विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र किंवा यापैकी किमान एका विषयासह उत्तीर्ण केलेली असावी. म्हणजे बारावी मध्ये तुम्हाला एकतर विज्ञान पाहिजे किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान कमीत कमी एका विषयामध्ये तो उत्तीर्ण असला पाहिजे. अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवाराने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दहावी उत्तीर्ण केली असल्यास असा उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहील. किंवा माजी सैनिक असलेल्या उमेदवाराने माध्यमिक असलेल्या उमेदवाराने किंवा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दहावी उत्तीर्ण केली असल्यास असा उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहील. किंवा इथं दिलेल्या नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर जखमी झालेले वन खबरे व वन कर्मचाऱ्यांचे पाल्य असलेल्या उमेदवाराने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दहावी उत्तीर्ण केली असल्यास असा उमेदवार अर्ज करण्यास पात्र राहील. म्हणजे अनुसूचित जमातीसाठी दहावी आहे, माजी सैनिकांचे जे काही पाल्य असतील ठीक आहे त्यांच्यासाठी दहावी आहे, किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले वन खबरे असतील त्यांचे जे काही पाल्य आहेत यांच्यासाठी दहावी आणि इतर सर्वांसाठी किती आहे, बारावी आहे. याशिवाय विज्ञान, भूगोल, गणित किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एका विषयामध्ये उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. या पुढे जाऊन बघू आपण आता हे असणार आहे तुमचं परीक्षेचं स्वरूप. एक लक्षात घ्या, परीक्षा दोन टप्प्यामध्ये होईल. एक होईल तुमची लेखी परीक्षा आणि त्याच्यानंतर होणार आहे तुमची मैदानी चाचणी. मग आता अट काय आहे, अगोदर आपण विषय व्यवस्थित समजून घेऊ. विषय बघा, इथं आहे इंग्लिश, मराठी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता आणि गणित, गणित बुद्धिमत्ता. ठीक आहे, प्रत्येकाला बघा, प्रत्येकाला इंग्लिश पंधरा प्रश्न तीस गुण, मराठी पंधरा प्रश्न तीस गुण, सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न तीस गुण, बुद्धिमत्ता पंधरा प्रश्न तीस गुण, असे हे चार विषय आहेत. प्रत्येक विषयाला पंधरा प्रश्न असणार आहेत आणि गुण असणार आहे तीस, म्हणजे एक प्रश्न तुमचा दोन मार्कांना असणार आहे. असे एकूण साठ प्रश्न असतील आणि पूर्ण गुण असणार आहेत तुमचे एकशे वीस. हे झाले तुमचे लेखीचे, ठीक आहे, लेखीचे तुमचे एकशे वीस. पण एक लक्षात घ्या, लेखी परीक्षा ही एकशे वीस मिनिटाची आहे, म्हणजे तुम्हाला दोन तास मिळणार आहेत, खूप सफिशियंट टाइम आहे. एका प्रश्नाला तुम्हाला कमीत कमी दोन दोन मिनिटं मिळणार आहेत, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित पद्धतीने पेपर सोडवू शकता. याशिवाय बघा, लेखी परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या असतील व प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास दोन गुण आहेत. लेखी परीक्षेच्या आधारे शारीरिक चाचणी करता पात्र ठरण्याकरता उमेदवाराने लेखी परीक्षेत किमान किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे की लेखी परीक्षेत जोपर्यंत तुम्ही पंचेचाळीस टक्के गुण कमीत कमी मिळवत नाहीत तोपर्यंत तुमचा विचार मैदानी चाचणीसाठी केला जाणार नाही. म्हणजे आता जर इथे एकशे वीस गुण आहेत, ठीक आहे, एकशे वीस गुण आहेत, तुम्हाला पाहिजेत किती पंचेचाळीस टक्के, म्हणजे किती बारा चौक अठ्ठेचाळीस सहा चोपन्न मार्क, कमीत कमी तुम्हाला चोपन्न गुण घ्यावे लागतील जर तुम्हाला मैदानी चाचणीसाठी पात्र ठरायचं असेल तर. ठीक आहे, हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. यानंतर बघा आता पुढं शारीरिक कार्यक्षमता चाचणी असते तुमची. याच्यामध्ये तुम्हाला धावणे, उडी मारणे, पुशअप, सिटअप यासारख्या शारीरिक तंदुरुस्तीच्या चाचण्यांमध्ये तुम्हाला काय करावं लागतो, भाग घ्यावा लागतो. नंतर पहा तुम्हाला वनरक्षक शारीरिक मोजमाप व धाव चाचणी. आता पुरुषांसाठी वेगळं आहे, महिलांसाठी वेगळं आहे. ठीक आहे, पुरुषांसाठी किती आहे बघा आता, आता हे दोन हजार चोवीस मध्ये जे काही पदासाठी शारीरिक पात्रता निकष होते ते खालील प्रमाणे, हेच निकष राहतील, यामध्ये काही ते जास्त बदल वगैरे करणार नाहीयेत. ठीक आहे, जरी काही केला तर जसं लगे अपडेट येईल तसं तुम्हाला आम्ही तुम्हाला अपडेट करत राहू. पुरुषांसाठी उंची एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर, छाती एकोणऐंशी सेंटीमीटर आणि चौऱ्याऐंशी सेंटीमीटर फुगून पाहिजे. ठीक आहे, वजन वैद्यकीय मापानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणामध्ये पाहिजे. महिलांसाठी उंची पाहिजे दीडशे सेंटीमीटर, छाती लागू नाही आणि वजन वैद्यकीय मापानुसार उंची व वयाच्या योग्य प्रमाणामध्ये. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुमची वनरक्षक भरती असणार आहे. याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा काय, पुरुषांना पाच किलोमीटर धावायचं आहे, ठीक आहे, आणि महिलांना तीन किलोमीटर धावायचं आहे. ठीक आहे, म्हणजे हे तुम्हाला केव्हा, ज्या वेळेस तुम्ही लेखी परीक्षेमध्ये कमीत कमी पंचेचाळीस टक्के म्हणजे एकशे वीस पैकी चोपन्न गुण घ्याल त्यावेळेस तुम्ही शारीरिक चाचणीसाठी काय व्हाल, पात्र व्हाल. मग तुम्हाला तुमचा शारीरिक चाचणीसाठी विचार केला जाईल आणि हे सगळे काही त्यांनी दिलेले आहेत मोजमाप, याच्यामध्ये जर तुम्ही बसलात आणि तुम्ही जर शारीरिक चाचणीमध्ये चांगले गुण घेतले तर मात्र तुमचं सिलेक्शन होण्यापासून कुणीही अडवू शकणार नाही. याच्या अगोदरची जी वनरक्षकची एक्झाम झाली होती ती टी सी एस नी घेतली होती, बरोबर. आता हे सांगताना सांगतात काय तुम्हाला की दर्जा तो असतो दहावी बारावी लेवलचा असतो पेपरचा, ठीक आहे, जी काठिण्य पातळी आपण ज्याला म्हणतो. पण ऍक्च्युअल मध्ये तुम्ही जर या अगोदर झालेली वनरक्षकची पेपर बघितले, ठीक आहे, ती जर तुम्ही रिस्पॉन्स शीट पाहिल्या जे actual P Y Q T C S चे आपल्याला भेटतात, ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट निदर्शन असेल की ऍक्च्युअल एक्झामची जी काही काठिण्य पातळी असते, डिफिकल्टी लेवल असते, ही तुमची ग्रॅज्युएशन लेवलची असते. म्हणजे तुम्ही या भ्रमामध्ये राहू नका की पेपर काठिण्य पातळी त्यांनी दिलेले किंवा दहावी बारावी लेवलचा असणार आहे म्हणजे मग काय आपल्याला एकदम सोपा पेपर असणार आहे. याच्यासाठी एकदा काय करा, याच्या अगोदर जी वनरक्षकची भरती झालेली त्याचे जे पेपर आहेत ते एकदा समोर ठेवा, ते पहा आणि त्यानुसार मग ठरवा की तुमचं प्रिपरेशन आतापर्यंत किती झालेलं आहे. आता एक सुवर्ण संधी काय माहिती का, जे पोलीस भरतीचे विद्यार्थी आहेत, ठीक आहे, पोलीस भरतीचे जे विद्यार्थी आहेत जे याच्या अगोदरपासून म्हणा एक सहा महिने वर्ष दोन वर्षापासून पोलीस भरतीची तयारी करतात, यांच्यासाठी ऍडव्हान्टेज काय, फायदा काय, तर यांचं गणित, बुद्धिमत्ता, मराठी आणि सामान्य ज्ञान याचा बऱ्यापैकी अभ्यास झालेला असतो, ठीक आहे. म्हणजे पोलीस भरती आणि वनरक्षक भरती याच्यामध्ये हे जे तीन विषय आहेत हे कॉमन आहेत. फक्त तुम्हाला वनरक्षक भरतीची तयारी करत असताना इंग्लिश हा एक ऍडिशनल सब्जेक्ट इथं तुम्हाला येईल, तो असणार आहे तुमचा तीस मार्कांना, म्हणजे गेम चेंजर जो विषय असणार आहे तो असणार आहे तुमचा इंग्लिश विषय. आणि याचं जर प्रॉपर प्रिपरेशन केलं तर मात्र तुम्हाला भरती होण्यापासून कुणीही अडवू शकत नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी याच्या अगोदरपासून तयारी सुरू केलेली आहे त्यांनी पुन्हा आणखी जास्त तुमची तयारी वाढवा, आणखी जोमाने तयारी सुरू करा. आणि जे विद्यार्थी जाहिरात येते की नाही, जाहिरात येते की नाही, मग जाहिरात आल्याच्या नंतर मग मी तयारी सुरू करल अशा अपेक्षेमध्ये होते किंवा अशी वाट पाहून होते, अशा विद्यार्थ्यांनी आता काय करायचंय, क्षणाचाही विलंब न लावता लगेच तयारीला सुरुवात करायची आहे. कारण की वनरक्षक पदांची जाहिरात कोणत्याही क्षणी येऊ शकते आणि मग नंतर आपल्याला पक्क सांगता येणार नाही की जाहिरात आल्याच्या नंतर ते किती महिन्यामध्ये परीक्षा घेतील. अशा वेळेस आपलं प्रिपरेशन बऱ्यापैकी झालेलं असलं पाहिजे, ठीक आहे. तर चला बिलकुल काय करा, वेळ घालवू नका, लवकरात लवकर आपली तयारी सुरू करा. ज्यांनी ऑलरेडी तयारी सुरू केलेली आहे त्यांनी तुमची तयारी आणखी जास्त वाढवा आणि येणाऱ्या वनरक्षक परीक्षेमध्ये तुम्ही स्वतःची एक पोस्ट पक्की करा, ठीक आहे. चला मग एकदा सगळ्यांनी एकदा व्यवस्थित हे पाहून घ्या, ठीक आहे, व्यवस्थित समजून घ्या आणि लगेच तयारीला सुरुवात करा, ठीक आहे.